नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. भाजप सरकारने फक्त घोषणा दिल्या, शेतकरी, बेरोजगार आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मात्र त्यांच्याकडून सुटू शकले नाहीत. हे सरकार कार्यशून्य असून कोणतीच पूर्तता सरकारकडून झाली नाही. हे सरकारचे अपयश आहे. सरकारने आतापर्यंत फक्त घोषणाबाजी केली आहे. टँकरमुक्त महाराष्ट्राची घोषणा केली, खड्डेमुक्त होईल असे सांगितले, परंतु प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणी झाली नाही. आज सरकारवर 5 कोटी रुपयांचे कर्ज आहे, तर एकीकडे पैसा नसल्यामुळे दुष्काळावर मात केली जात नाही, फक्त घोषणा केल्या जातात. घोषणा केल्या म्हणजे दुष्काळ हटला असे नाही, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केली. भाजप सरकारने फक्त घोषणा दिल्या, शेतकरी, बेरोजगार आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्यांच्याकडून सुटू शकले नाहीत. हे सरकार कार्यशून्य असून कोणतीच पूर्तता सरकारकडून झाली नाही. हे सरकारचे अपयश आहे. सरकारने फक्त आतापर्यंत घोषणाबाजी केली आहे. टँकरमुक्त महाराष्ट्राची घोषणा केली, खड्डेमुक्त होईल असे सांगितले, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झाली नाही. आज सरकारवर 5 लाख कोटी रुपयांचे कर्ज आहे, तर एकीकडे पैसा नसल्यामुळे दुष्काळावर मात केली जात नाही, फक्त घोषणा केल्या जात आहे. घोषणा केल्या म्हणजे दुष्काळ हटला असे होत नाही, अशी टीका पत्रकारांशी बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी केली.
आजचा कार्यक्रम तसा प्रामुख्याने श्रीगोंदा नगरपालिकेच्या प्रचारार्थ मला निमंत्रित करण्यात आलेला आहे आणि पक्षाचा अध्यक्ष या नात्याने सुद्धा त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राजकीय परिस्थितीचा आढावा आणि तिथे सर्वांची भेट व्हावी आणि प्रचार दोन्ही हा विषय लक्षात ठेवून मी आज नगरमार्गे श्रीगोंद्याला चाललेलो आहे. विमान जवळपास आज 2.5-3 तास उशिरा झालेला आहे, त्यामुळे लेट माझ्याकडून नाही, विमानामुळे लेट झालेला आहे आणि तुमची गैरसोय झाली त्याबद्दल मी दिलगिरी प्रथम व्यक्त करतो. पण ती दिलगिरी एअर इंडियामुळे आहे हे मुद्दाम सांगितलं पाहिजे. परंतु आल्या आल्या शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं, आशीर्वाद घेतले आणि आज नगरला आपल्या सर्वांची भेट घेण्याचा योग या ठिकाणी येत आहे. राज्यामध्ये आगामी होणाऱ्या लोकसभा आणि त्यानंतर किंवा एकत्र ते काही समजायचं अजून, पण जे काही होईल त्या दोन्ही इलेक्शन्सच्या पूर्वतयारीच्या संदर्भामध्ये उद्यापासून कोकण विभागामध्ये जनसंघर्ष यात्रा ही सुरू होते आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुरू होते आहे आणि शेवट ती ठाण्यामध्ये तिचा शेवट समारोप होईल. अशा प्रकारचा हा नियोजित दौरा हा 5 दिवसांचा दौरा हा राहणार आहे. आता अवघं कसं आहे की आम्ही कोल्हापूरपासून जनसंघर्ष यात्रेची सुरुवात आम्ही केली होती.
आणि सर्वत्र महाराष्ट्रातल्या सर्वच विभागात जाऊन समारोप उद्या कोकणापासून सुरुवात आणि या 5 दिवसामध्ये 25 जानेवारीचा हा शेवट होईल जनसंघर्ष यात्रेचा. अशा स्वरूपाचा एकंदरीत काँग्रेस पक्षाच्या वतीने हा जनसंघर्ष यात्रा ही सर्वत्र जाऊन आलेली आहे. या जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून राज्यातले विविध प्रश्न, सामान्य लोकांच्या, विशेषतः शेतकरी, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, आत्महत्या, कर्जमाफी, किमान आधारभूत किंमत शेतकऱ्याच्या मालाला, शहरातल्या राज्यातल्या बेरोजगारांचा मोठा प्रश्न, या सरकारचे जे अपयश आहे प्रामुख्याने विविध स्तरावर, त्या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत लोकांमध्ये जनजागृती आणि लोकांचा आवाज जो आहे तो बुलंद करण्याचं काम या जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून गेल्या 6 महिन्यापासून आम्ही सातत्याने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याच्या अगोदर आपल्याला कल्पनाच आहे की आमचे मोर्चे ठिकठिकाणी निघाले. राफेलच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पक्षाने राष्ट्रीय स्तरावर हा सगळा विषय हाताळला. त्याच्यावर सभागृहाच्या बाहेर त्याही ठिकाणी हा विषय सतत लावून धरला आहे. सरकारचा भ्रष्टाचार जो आहे तो उघडकीस आणण्याचं काम आम्ही केलं. आणि विद्यमान राज्यातल्या फडणवीस सरकारचं जे अपयश आहे त्याच्यावर सुद्धा सडकून टीका करण्याचं काम हे विविध स्तरावर विविध माध्यमातून आम्ही सर्वांनी केलेलं आहे. पण लोकांना आपण पाहतोय की देशामध्ये सुद्धा परिस्थिती आता ही बदलत चाललेली आहे. 5 राज्यांच्या झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला 3 राज्यांमध्ये चांगलं यश मिळालं. काँग्रेसचे मुख्यमंत्री 3 राज्यात झाले आणि 5ही राज्यामध्ये भाजपला मात्र यश मिळू शकलं नाही. याचा अर्थच हा आहे की एकंदरीत बदललेली परिस्थिती ही भाजपच्या आणि सेनेच्या विरोधामध्ये निश्चित मानावी लागेल. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे की जरूर जे जे प्रश्न आणि जे अडचणी राजस्थानमध्ये होत्या, छत्तीसगडमध्ये, मध्य प्रदेश, त्या स्वरूपाचे जवळपास प्रश्न तसेच आहेत. त्यामुळे सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि यांच्या घोषणाच्या फसव्या राहिलेल्या आहेत, लोकांना खोटं बोलण्याचं काम यांनी केलेलं आहे. हे सर्व प्रश्न आता हा जनता दरबारी हा अतिशय अग्रेसरपणे मांडण्याची आमची भूमिका आहे. जनसंघर्ष यात्रा संपल्यानंतर संपूर्ण राज्यभर दौरे पुन्हा ज्या ठिकाणी आम्ही जाऊ शकलो नाही, जवळपास 50 तरी किमान सभा संपूर्ण राज्यामध्ये आम्ही घेणार आहोत. ज्या सभा या ज्या ज्या ठिकाणी जनसंघर्ष यात्रा जाऊ, कारण जनसंघर्ष यात्रा हा सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्याच मतदारसंघात काही जाऊ शकलो नाही, त्यामुळे उर्वरित मतदारसंघामध्ये सुद्धा साधारण 50 एक सभा राज्यामध्ये या फेब्रुवारी महिन्यामध्ये 15 तारखेच्या आत व्हाव्यात असा आमचा प्रयत्न आहे. आमचं जे कार्यक्रम आखण्याचं काम सुरू आहे, ते 50 एक सभा त्या होतील. आणि मग काँग्रेस अध्यक्षाचा सुद्धा दौरा हा महाराष्ट्रामध्ये घेण्यासंदर्भात आम्ही त्यांना निमंत्रित करणार आहोत की राहुल गांधींच्या किमान निवडणुकीच्या आधी तरी 3-4 सभा व्हाव्यात, म्हणजे त्याला आपण म्हणू रोड शो म्हणा किंवा लोकांशी भेटणं, लोकांशी चर्चा, जाहीर सभा, अशा त्या स्वरूप ते डिसाईड व्हायचं आहे. त्यामुळे तोही कार्यक्रम आम्ही राहुल गांधींना भेटून त्यांना विनंती करणार आहोत की आपण महाराष्ट्रामध्ये मला वेळ द्या आणि जमलं तर, कारण मार्च महिन्यानंतर आचारसंहिता आणि निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर अध्यक्षांचा वेळ घ्यावा आणि महाराष्ट्रामध्ये संघटनात्मकसुद्धा बऱ्याचशा ठिकाणी नेमणुका होत आहेत. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने आदेश काढलेले आहेत की या सगळ्या याच्यामध्ये मग ती राज्याची निवड मंडळ असेल, राज्य निवड मंडळ आहे, राज्यातल्या संघटनात्मक ज्या काही रिक्त जागा आहेत त्या भरण्याच्या संदर्भातला विषय असो, राज्यातल्या ब्लॉक पातळीपासून जिल्हा पातळीवर ज्या ज्या ठिकाणी जागा रिक्त आहेत त्या ठिकाणी निर्णय घेण्याची गोष्ट असो, अशा स्वरूपाचे जे काही विषय राहिलेले आहेत ते सगळे वेकन्सीज भरण्याचं कामसुद्धा आम्ही हाती घेतलेलं आहे, जेणेकरून संघटनात्मकरित्या कुठे उणीवा राहू नयेत हा त्यातला प्रामुख्याने प्रयत्न आमचा आहे. ती प्रक्रिया सध्या प्रदेश पातळीवर चालू आहे. आज मुंबईमध्ये बैठक झाली आहे, परत उद्या हे संपल्यानंतर पुन्हा बैठक घेणार आहोत. सातत्याने आम्ही थोडक्यात सांगायचं काम आहे की निवडणुकीची पूर्ण तयारी काँग्रेसने सुरू केलेली आहे. बऱ्याच अंशी चांगलं काम त्याच्यामध्ये सुरू आहे. आणि लोकसभेच्या सुद्धा आम्ही जिल्हा काँग्रेसच्याकडून ठराव घ्यायला सांगितले की तुम्हाला जे उमेदवार जिल्ह्याला उभे करायचे आहेत त्याचे प्रस्ताव आमच्याकडे पाठवा. आमची भूमिका एवढीच आहे की कुठले उमेदवार हे काही दिल्लीहून मुंबईहून ठरणार नाही. जिल्हा काँग्रेसला जे वाटतं की जिल्हा काँग्रेस कमिटीने उमेदवार निश्चिती करण्यासंदर्भामध्ये ज्यांची ज्यांची इच्छा लोकसभा लढवायची आहे ती माहिती आमच्याकडे पाठवावी आणि त्या पद्धतीने मग राज्य निवड मंडळाची बैठक कदाचित 28-29ला होण्याची शक्यता आहे. अजून काही तारीख निश्चित झाली नाही, पण टेंटेटिव्हली 28-29 तारखेला राज्य निवड मंडळाची बैठक घेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यानंतर मग ते दिल्लीला तो प्रस्ताव आम्ही पाठवू. केंद्रीय जी आमची समिती आहे, अखिल भारतीय सेंट्रल इलेक्शन कमिटी जी आहे त्याच्याकडे प्रस्ताव पाठवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे हे सर्व चित्र तुम्हाला जे सांगितलं की आज साधारण या सगळ्या विविध स्तरावर सगळ्या तयारी सध्या सुरू आहे.
सरकारने जी कामं केली ती त्यांनी मांडलेली आहेत.
हां हां हां
काँग्रेस फक्त विरोधासाठी विरोध करते असं त्यांचं मत आहे.
नाही, काँग्रेसने कुठल्याही विरोधासाठी विरोध अजिबात केलेला नाही, करायची भूमिका सुद्धा नाही. या सरकारने जी आश्वासनं दिलेली आहेत एक एक आश्वासनाची आपण जर बारकाईने तपासणी केली तर पूर्तता कुठे झाली आहे मला सांगा. हा त्यातला पहिला प्रामुख्याचा विषय. किमान आधारभूत किंमत ही गेल्या 5 वर्षात किती वाढली, आधारभूत किमतीवर शेतकऱ्यांचा माल खरेदी करण्यासंदर्भामध्ये जे आश्वासन दिली गेली होती, जिल्ह्याला नाम मात्र दाखवली आधारभूत तुमची सरकारी खरेदी केंद्र, प्रत्यक्षात पैसे नाही, खरेदी नाही, हा त्यातला स्पष्ट हा विषय आहे. त्यानंतर कर्जमाफी संदर्भातल्या ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या, कर्जमाफीची रक्कम ही 12-14 हजार कोटीची होती मधल्या काळामध्ये. आता निवडणुकीच्या तोंडावर कदाचित ती रक्कम निवडणुकीच्या काळात देण्याचा प्रयत्न होईल, म्हणजे मतदारांना आमिष दाखवण्याचं काम, जे काम या मधल्या काळात होऊ शकलं ते आता दाखवण्याचा प्रयत्न आहे. धनगर आरक्षण असो, बाकी सुद्धा आरक्षणाची सामाजिक आरक्षण आता जो अजूनही जे अर्धवट आहे किंवा त्यांना आश्वासन दिल्या गेली त्याचंही पुढे काही झालं नाही. मुस्लिम आरक्षणाचा निर्णय आमच्या काळात घेतला, त्याचंही पुढे काही झालं नाही. धनगर आरक्षणाचा विषय तसाच प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे. खुल्या प्रवर्गाला 10% आरक्षणाचा विषय सांगितला गेले. अंमलबजावणी संदर्भामध्ये जे काही आता कन्फ्युजन आहे की बाबा 16% मराठा आरक्षण, 10% खुल्या वर्गांना आरक्षण, त्यातून ज्या होणाऱ्या नियुक्त्या संदर्भात कुठे कारवाई होताना दिसत नाही आहे. त्यामुळे सगळेच बेरोजगारांना नोकरी देण्यासंदर्भातले विषय होते, अद्यापही त्या बाबतीमध्ये कुठेही खुलासा नाही. ही प्रक्रिया केव्हा सुरू होणार काय हे सांगून सुद्धा जवळपास 2 वर्ष झाली. म्हणजे सरकारी नोकऱ्या सुद्धा त्याच्यामध्ये आल्या, त्यातही काही घडत नाही आहे. त्यामुळे ही थोडक्यात उदाहरणं तुमच्यासमोर मांडलेली आहे. राज्यामधली जेवढी आश्वासनं ही उदाहरणं म्हणजे स्पष्ट एक तर चंद्रकांत पाटलांनी उदाहरण सांगितलं की खड्डेमुक्त महाराष्ट्र करू, आहे का खड्डेमुक्त? तारखेवर तारखा झाल्या, 31 डिसेंबर झाल्या, सगळ्या तारखा 2 वर्ष होऊन गेले. त्यामुळे जेवढी आश्वासनांची यादी जर काढली, आम्ही सगळी माहिती लोकांसमोर आणणारच आहोत. आमची आश्वासनं किती झाली आणि पूर्तता किती झाली, या सरकार डिलिव्हरी शून्य आहे. आश्वासनाचा आता पूर यायचं बाकी आहे फक्त. म्हणजे आता मागची आश्वासनं तशीच राहिली, आता निवडणुकीच्या अगोदर आश्वासन आता म्हणजे मार्च महिना आचारसंहितेच्या लागण्याच्या अगोदर या फेब्रुवारी महिन्यामध्ये, या 1.5 महिन्यामध्ये भरपूर आश्वासनं दिली जातील आणि त्या आश्वासनं म्हणजे निवडणुकीनंतर चुनावी जुमला म्हणून सांगण्यापर्यंत त्यांची भूमिका राहील. म्हणजे हे सगळं जे चाललेलं आहे, आगामी निवडणुका लक्षात ठेवून या सगळ्या गोष्टी आता सांगण्याचं काम या सरकारने सुरू केलेलं आहे. आणि लोकांना एक समजतंय की हे फक्त आता निवडणुका आल्या की मग म्हणायचं की बाबा हे आम्ही असं अमुक करू, प्रत्यक्षात काही होत नाहीये.
राष्ट्रवादी. पण काही जागांचा वाद तुमचा अजून सुटलेला आहे, तो नक्की काय स्टेजला आहे?
नाही, वाद असं नाहीये. आमचं काँग्रेस राष्ट्रवादीची बैठक झालेली आहे. मित्रपक्षांचा बाबतीतला विषय अजूनही प्रलंबित होता, कारण की MIM हा त्यातला एक प्रमुख अडचणीचा विषय होता. काँग्रेस काय MIMला सोबत घेऊन आघाडी करण्यासंदर्भात काँग्रेसचं त्याच्यामध्ये मतभिन्नता होती आणि राष्ट्रवादीला ते मान्य नव्हतं. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीशी चर्चा व्हावी अशी आमची भावना, मी तर जाहीरपणे बोललो की प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन ही आघाडी व्हावी अशी आमची धारणा आहे. प्रकाश आंबेडकर हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सहकार्याने राज्यातून खासदार म्हणून निवडून जावं अशी आमची प्रामाणिक भूमिका आजही कायम आहे. पण MIM त्याचा एक अडचणीचा भाग होता. परवाच ओवेसींनी जी सभा झाली त्या स्पष्ट केलं मी याच्यामध्ये येणार नाही, किंबहुना MIM काही जागा लोकसभेच्या लढवणार नाहीत आणि प्रकाश आंबेडकरांना उलट आमचा जर अडथळा असेल तर आम्ही बाजूला राहू अशा प्रकारचं वक्तव्य नांदेडच्या सभेमध्ये केलेलं आहे. त्यामुळे एक पाऊल आता सकारात्मक पडल्यामुळे आता प्रकाश आंबेडकरांची चर्चा आम्ही या सगळ्या संदर्भात आतापर्यंत प्रस्ताव जो दिला, प्रस्तावावर चर्चा झालेली बरेच वेळा, परंतु पुढे निर्णायक स्वरूप त्याचा येऊ शकलं नाही, कारण MIMची अडचण आम्हाला होती.
तर त्यांनी तर तुमच्याकडे 11 जागेची मागणी केली, 12 जागेची.
नाही, नगर नाही,
6 जागा वाढल्या तुम्ही सांगितलं, 12 जागेची चर्चा त्यांची प्राथमिक चर्चा झाली होती. ठीक आहे, मागण्या काय चुकीचं नाही आहे, मागता आता शेवटी दोन्ही पक्षाला मिळून जागा त्या द्याव्या लागतील, पण किती जागा देणं शक्य आहे की शेवटी आम्हाला सुद्धा राष्ट्रवादी आणि आमच्या दोघांमध्ये सुद्धा जागेचं जे काही विभाजन आहे ते होणार आहे. त्यानंतर मग फक्त प्रकाश आंबेडकरच नव्हे तर इतर पक्ष आहेत, जसं तुमचा शेका पक्षाचा आहे, CPM आहे, तुमच्या RPIचे वेगळे गट आहेत वेगवेगळे, किंबहुना तुमच्या समाजवादी पक्ष आहे. तर ही जेवढे इतर समविचारी पक्ष आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, हे जेवढे समविचारी पक्ष आहेत जे 70% ज्यांना मतं, म्हणजे आम्ही सर्वांची हिशोब जर बेरीज जर काढली तर 70% मत हे बाकीच्या पक्षांना आहे, भाजप फक्त 30-31% मतावर भाजप राज्य करते आहे. त्यामुळे हे 70% जी मतं ज्यांनी घेतली त्यांना एकत्र आणलं पाहिजे. ही व्यापक, जसं काल कलकत्त्याला सभा झाली, त्या सभेमध्ये सर्व समविचारी राजकीय पक्ष एकत्र आले होते. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एकोपा निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जागेचं वाटप आणि ते करत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनी मिळून किती जागा सोडायच्या हा विषय आता त्यातून पुढे आता मार्ग बऱ्याचशी चर्चा झालेली आहे.
नाही, मित्र पक्षांचा नाही विषय, किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी हा तुमच्यातला जो मेन जागा वाटपाचा मुद्दा चालू आहे, आम्ही नगर जागा असेल, नंदुरबार असेल, औरंगाबाद असेल, तर प्रामुख्याने या तीन जागांवरचं अंतिम तर तुमचं स्वरूप आलंय का?
मला त्याच्यात काही अडचणीचा भाग वाटत नाही. ज्या जागा आम्ही जिंकू शकू असं आम्हाला वाटतंय ते आम्ही लढवल्या पाहिजे. ज्या जागा ते जण जिंकू शकतात ते लढवल्या पाहिजे. त्याच्यामध्ये जर आदलाबदली कुठे करायची गरज आहे ती केली पाहिजे. आम्ही स्पष्ट आमची भूमिका आहे, कुठे जागा एक्सचेंज करायची आहे, त्यांना वाटतं की ही जागा आम्हाला लढू शकतो आणि आम्हाला वाटतं बाबा ती जागा आम्ही लढू शकतो, अशी कुठे काही करायची गरज आहे.
नगरबाबत पक्षाची भूमिका काय?
नगरपर्यंत पोहोचलो नाही अजून, पोहोचायचा
नगर
नाही, तोच व्हावा म्हणून प्रयत्न ना, दोघांनाही फायदा व्हावा ना, काँग्रेसलाही फायदा व्हावा आणि राष्ट्रवादीलाही फायदा व्हावा. ज्यावेळेस आपण आघाडी करतो तर आघाडीचा फायदा असं सर, जेवढे जे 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 पक्ष आघाडीमध्ये आहेत त्या प्रत्येकाचा फायदा झाला तर आघाडी यशस्वी होईल ना.
नाही, आमची उत्सुकता नगरच्या जागेपुरती अशी आहे की ती राष्ट्रवादीला गेली का काँग्रेसला गेली हे स्पष्ट सांगा आम्हाला.
तर मला माहिती आहे म्हणून म्हणतो ना, तुमची उत्सुकता आणि माझी पण उत्सुकता तेवढीच आहे, तुमच्या एवढीच आहे. त्यामुळे नगरची जागा आमच्यावर टॉप प्रायोरिटीवर आहे, अग्रक्रम नगरलाच दिलेला आहे.
हा, ते
काळजी करू
तुम्हाला मिळाले असं गृहीत धरायचं का आम्ही?
असं मी काय बोललो, जोपर्यंत अंतिम होत नाही त्याच्यावर शिक्कामोर्तब तोपर्यंत मी बोलणं उचित नाही.
जो उमेदवार पक्ष उमेदवारी मिळाली नाही तर पक्ष सोडेल आणि अन्य अपक्ष उमेदवारी करेल असं धमकी देतो, अशासाठी पक्ष आग्रही आहे असं सगळं वातावरण जिल्ह्यात निर्माण झालं.
तरुण मंडळी आहे, उत्साही आहे, प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत, मेहनत करतायत, त्यामुळे मी काही ते योग्य असं म्हणणार नाही, म्हणजे त्या वक्तव्याचं मी समर्थन अजिबात करणार नाही. ठीक आहे, पण ज्यावेळेस चर्चेला विषय येईल त्यावेळेस बोलून चर्चा करू मी त्यांच्याशी.
हनुमंतराव बडे.
साहेब, राज्यामध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि अजून कुठल्याही उपाययोजना केल्या जात नाही आहेत. तर सरकारकडं पैसा नाही म्हणून उपाययोजना केल्या जात नाहीत का जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे?
तर सरकारकडे मी जसं सांगितलं मगाशी की सरकारला फक्त घोषणा करण्याचंच पडलेलं आहे. आज आपण पाहतोय दुष्काळाची घोषणा केला म्हणजे दुष्काळ दूर झाला का? दुष्काळाची घोषणा केली, दुष्काळ काही दूर झालेला नाही. जलयुक्त शिवारामध्ये किती भ्रष्टाचार झालेला आहे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करा. आणि दुष्काळाच्या संदर्भातल्या ज्या काही सवलती देणं आहे त्यासुद्धा जिल्हा पातळीवर काही घडत नाहीये. रोजगार हमीची कामं कुठे सुरू नाही, जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार पण देण्यात आले नाही, टँकरची आवश्यकतेमुळे टँकर लोकांना मिळत नाहीये. दुबार पेरणी संदर्भातल्या ज्या अपेक्षा आहेत किंवा सरकारकडून येणाऱ्या आगामी काळामध्ये जे काही नुकसान भरपाई म्हणजे कुठंच काही होत नाही. दुष्काळामध्ये ज्या ज्या गोष्टी दुष्काळ घोषित केल्यानंतर सरकारकडून अपेक्षित आहे, सरकार करू शकत नाही कारण सरकारकडे पैसा नाही आणि पैसा नसताना करणाऱ्या घोषणा एवढ्या झालेल्या आहेत. आज 5 लाख कोटीच्या वर कर्ज महाराष्ट्राचं गेलेलं आहे आणि यांना आता फक्त दुष्काळाच्या घोषणा इतर नवीन घोषणा करायच्या आहेत, प्रत्यक्षात काही घडणार नाही हे लोकांना कळत आहे.
जागा दिली नाही तर इंदू मिलची जागा त्यांना बळकावायची होती.
इंदू मिलची जागा बळकवण्यासंदर्भामध्ये त्यांच्याकडे पुरावे असतील तर जरूर त्यांनी सांगावे. खोटे धादांत खोटे आरोप करून बरोबर नाही आहे. म्हणून आमच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये ही प्रक्रिया म्हणजे माझ्या काळात ती सुरू झाली. पृथ्वीराज चव्हाणांच्या संदर्भात ती काळ तो सगळा काम जे आहे ते बरंचसं मार्गी लागलं. औपचारिकता ती फक्त NTCPLकडे जागा होती आणि त्याच्यामुळे त्याचे काही प्रोसिजर बाकी होतं, पण ते बहुतांश एक 90-95% काम हे काँग्रेसच्या कालावधीमध्ये झालेलं आहे. ठीक आहे, ह्यांनी नारळ फोडले, नारळ फोडून 4 वर्ष झाले, का झालं नाही? आमचं म्हणणं एवढंच आहे, तुमच्या काळात तुम्ही नारळ फोडला, आम्ही घेतलेल्या निर्णयाचा नारळ तुम्ही फोडला असेल, मग ते शिवस्मारकाचा विषय असो किंवा बाबासाहेबांच्या स्मारकाचा विषय असो, प्रत्यक्षात झालं का? भूमिपूजन 3दा झाली, शिवाजी महाराजांच्या स्मारकाची 3दा तिथे भूमिपूजन झालं, का होऊ शकलं नाही? तर तुमच्या आता छत्रपती शिवाजी महाराजांची नावं घ्यायची, बाबासाहेब आंबेडकरांची नावं घ्यायची आणि मग प्रत्येक कृतीमध्ये आपलं सरकार 4 वर्ष असताना हे का हो म्हणजे भूमिपूजन करून सुद्धा काम प्रत्यक्ष सुरू होत नाही, म्हणजे काय म्हणायचं याला? आता सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिवाजी महाराजांच्या स्मारकाला काही प्रश्नामुळे काय असेल स्थगिती दिली आहे. म्हणजे जबाबदार कोण याला गोष्ट म्हणजे न्यायालयामध्ये बाजू व्यवस्थित मांडायची नाही आणि मग स्मारकाला स्थगिती मिळाली, ते म्हणायचं मग न्यायालयामुळे होऊ शकलं नाही. ते मराठा आरक्षण तसंच झालं, न्यायालय बाजू मांडली नाही, मग 4 वर्षात रखडत गेला हा विषय. आज स्मारकाचं पण तसंच झालं. तो सभी राजनीतिक दलों, जो भाजपा सेना छोड़कर जितनी भी राजनीतिक दल इस देश में है, उन्होंने सबकी मांग है कि बैलेट पेपर के बारे में कुछ शंका है लोगों के लिए कि बैलेट पेपर ये ईवीएम के बारे में लोगों के कुछ लोग समझते हैं कि इसमें मैनिपुलेशन हो रहा है. बीच में तो कहीं पर भी बटन दबाए तो जा रहा है, बीजेपी के इसमें हक में जा रहा है वोट, वो ऐसे भी कुछ परिणाम निकले हैं. कुछ लोगों को ऑफिसर को भी सस्पेंड किया गया, किसी को ट्रांसफर किया गया. यही भी कोई चीज़ें मेरे ख्याल से यूपी या और कहीं और कोई जगह पर हुई है जहाँ पर प्रात्यक्षिक जब डेमोन्स्ट्रेशन हुआ, ऐसे भी कुछ चीज़ें हुई है. तो लोगों को ओवरऑल ईवीएम के फंक्शनिंग और टैम्परिंग के बारे में बहुत बड़ी शंका है लोगों के दिल में. तो ये मामला बेटर है कि हम बैलेट पेपर पे जाएंगे तो नुकसान क्या है, पारदर्शकता आ जाएगी, स्पष्टता हो जाएगी और जो लोग वोट देते हैं उसको भी कॉन्फिडेंस आएगा कि मैंने दिया है तो उसी को वोट मिला है. ये कौन तुमको बैलेट पेपर में स्पष्ट हो जाएगा.
नाही, आता ज्या 5 राज्याच्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या EVMवरच झाल्या आणि मग 3 राज्याची सत्ता या EVM मुळे म्हणा किंवा EVM याच्यामुळे काँग्रेसला मिळालेली आहे.
झालं असतील ना बाबा कुठे नाही नाही, ईव्हीएमचा आणि तीन राज्यातल्या निकालांचा विषय अजिबात काही असं मानायचं कारण नाही.
नाही, पण त्याच EVM पद्धतीने.
मॅनिप्युलेशन आमचं म्हणणं आहे की मॅनिप्युलेशन करण्याचं काम स्पष्टपणे भाजप आणि भाजपच्या यंत्रणेच्या माध्यमातून केलं जातं, हे आमचा आरोप आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्हाला याच्यामधून खरंच पारदर्शकता आणायची लोकशाही मार्गाने ना, तर आणा ना बॅलेट पेपर. आमचं म्हणणं एवढंच आहे. ज्या गोष्टीबद्दल लोकांनी, आमच्या लोकांनी सतत रात्रभर ते पहारे दिले त्या तुमच्या वोटिंग सेंटरला, तिथे बॅलेट बॉक्सेस व ईव्हीएम मशीन्स 72-72 तास उशिरा आल्या. म्हणजे अनेक प्रकरणं तुमच्या या तीन राज्यामध्ये कुठे ना कुठे घडलेली आहेत. त्यामुळे तिथे काही घडलेलं आहे, तिथे काही प्रयत्न झाला असं नाही, प्रयत्न झाला तिथे सुद्धा, परंतु आमची लोक सतर्क होती म्हणून तिथे काही फारसं होऊ शकलं नाही वस्तुस्थिती. परंतु ह्या ज्या सिस्टमबद्दल लोकांना शंका आहे ते बदलायला काय हरकत आहे? आमचं म्हणणं एवढंच आहे.
सर
को क्यों शिकायत हो रही वो समझ नहीं आया. उनका गठबंधन ठीक चले, हमको इतना ही कहना. उनका शिवसेना से गठबंधन जो है, ये कहता उखाड़ देंगे फेंक देंगे, दूसरा कहता है कि हम चुलीत गेली गठबंधन म्हणतात. दोनों की अलग हमसे हमारी भाषा कम से कम ऐसी तो नहीं है ना.
सर, एक आखिरी सवाल हिंदी में। राज ठाकरे मूवी को लेकर जो है तो साउथ इंडियन एक्टर्स ने नाराजगी जताई है, उस पर कंट्रोवर्सी शुरू हो गई है।
क्या
बाल ठाकरे मूवी को लेकर साउथ इंडियन जो एक्टर्स है उन्होंने नाराजगी जताई है, उसका निषेध शुरू हो गया है, उस पर कंट्रोवर्सी शुरू हो गई है। वो लुंगी जो अल्फाज है उसको लेकर, उस पर क्या कहेंगे?
देखिए, हमारे देश में लोगों को पूरा स्वातंत्र है, अभिव्यक्ति स्वातंत्र. मराठी में जो उसको कहेंगे कि सबको अपनी इंडिपेंडेंट राय है. हालांकि देश में मेरी व्यक्तिगत राय ये है कि सेंसर बोर्ड एक आध चीज, कोई भी फिल्म हो, जब सेंसर बोर्ड अप्रूव करता है तो उसको मान लेना चाहिए. ठीक है, चाहे कोई भी हो. मैं हो सकता है हमारे पार्टी के लोगों ने भी कई भी निदर्शन किए होंगे, शिवसेना ने किए होंगे, भाजपा ने किए होंगे. हर पार्टी ने जब कोई कंट्रोवर्शियल बात होती है तो उसमें लोगों की आलोचना हो जाती है, कभी लोगों को लगता है कि गलत बताया गया, फैक्चुअल नहीं है. अलग अलग मामले सामने आते हैं. अभी अभी नहीं, पिछले कई सालों में ये हुआ है. मेरी व्यक्तिगत राय है कि एक आध बार एक सेंसर बोर्ड है उसके लिए, सेंसर बोर्ड जब सेंसर करता है एक आध फिल्म और जो अगर होता है तो उसको unless court, high court, supreme court उसमें कोई पाबंदी करती तो बात अलग है, वरना सेंसरशिप जहाँ होती है, जहाँ सेंसर बोर्ड अप्रूव करता है उसको मान लेना चाहिए. मेरी व्यक्तिगत राय है.
विषय जो डान्स बार संदर्भामधला आपल्या विद्यमान सरकारने न्यायालयामध्ये व्यवस्थितपणे आपली बाजू न मांडल्यामुळे हे सगळं प्रकरण घडलं असं ठाम मत आहे. कोणी सामान्य माणूस या मताचा नाही की जे काही चाललंय देशात राज्यात डान्स बार संदर्भामध्ये RR पाटलांच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये हा अतिशय महत्त्वाचा निर्णय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना घेतला गेला. त्यामुळे या निर्णयाचं स्वागत समाजामध्ये सगळीकडे झालं. आता ह्या निर्णयासंदर्भामध्ये जे काही आता परवा निर्णय झाले, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर मी काही टिप्पणी करणार नाही, पण आम्हाला म्हणायचं एवढं की समाजामध्ये याचे काही फार स्वागत झाल्याचं निर्णयाचं अजिबात नाहीये, लोकांना विषय आवडलेला नाहीये, किंबहुना या अटी जे शिथिल झाल्या त्या आमचं सर्वांचं मत आहे की शासनाने याचे जे काही दुष्परिणाम आज सामाजिकरित्या होत आहेत त्याबद्दल भूमिका व्यवस्थितपणे मांडली असती तर कदाचित हा विषय अशा पद्धतीने निर्णय झाला नसता. असं आमचं हमारा तो ये मांग थी ना, हमने तो हाउस में भी कहा है, जिस बात को लेके मोदी जी ने खुद कही थी कि लोकपाल यह है, इसकी जो अपॉइंटमेंट है, तो ये चीजें क्यों नहीं हुई पूरे देश में, इस बात को लेकर तो सभी को उसमें उन्होंने आश्वासित किया था. तो अन्ना तो कर ही रहे हैं, हमारा तो अन्ना जी जो अच्छा काम करते हैं उसके बारे में हमारा हमेशा समर्थन रहा ही है. मैं भी राज्य का मुख्यमंत्री था, हमारे साथ कई मीटिंग्स अन्ना जी की हुई थी. जब जब अन्ना जी ने कोई पॉजिटिव बात कही है उसमें हमने हमेशा समर्थन किया था. साहेबांचं चरित्र असो, हे सगळे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काँग्रेसला बदनाम करण्यासाठी किंवा विरोधकांना बदनाम करण्यासाठी हा भाजपचा सेनेचा प्रयत्न आहे, एवढंच आम्हाला सांगायचं. पहिली गोष्ट त्यांनी परवा तर ते लोक बडतर्फ केलेले आहेत, त्यामुळे
काँग्रेसने सुद्धा केलेत ना अशा, काँग्रेस पक्षाने सुद्धा अशा आघाड्या केलेल्या आहेत अनेक ठिकाणी.
असं आहे जे स्थानिक स्तरावर राज्य पातळीवरचे निर्णय हे प्रदेश काँग्रेसच्या स्तरावर, राज्य आणि देश पातळीवरचे निर्णय हे अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या स्तरावर घेतले जातात. जिल्हा पातळीवर चुकीचे होणाऱ्या निर्णयाला काँग्रेसचं समर्थन अजिबात मानायचं कारण अजिबात आम्ही समोर होऊ शकत नाही. स्थानिक पातळीवर बऱ्याचशा गोष्टी घडतात जे आम्हाला मान्य नाही तुम्हाला सांगायला पाहिजे. बऱ्याचशा स्थानिक लेवलला मग कोणाचे 2 आले, कोणाचे 3 आले, मग एकत्र मिळून आघाडी अमुक तमुक जे होतं त्याच्यावर आमचं काही त्याच्यामध्ये अजिबात समर्थन नाही, आधी नव्हतं आणि पुढे राहणार नाही.
पण राष्ट्रवादींनी किमान कारवाई तरी केली, आपण पक्ष
ज्या ठिकाणी असं आहे की ज्या ठिकाणी असे विषय असतील त्या ठिकाणच्या लोकांची तिथे जिल्हा काँग्रेसच्या युनिटची विश्वासात घेऊन तिथे काही निर्णय घेण्याची आमची भूमिका नक्कीच आहे. यांनी चांगलं काम केलं, ते नंतर राजीनामा दिला आणि आता नवीन अध्यक्षाची नियुक्ती आम्ही लवकर करू.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.